आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी आजच तो प्रण घेऊ जो की जोपर्यंत आंदोलन चालणार आहे तोपर्यंत जी लागेल ती मदत आपण सगळेजण या आंदोलनाला पुरवणार आहोत जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज की बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका